तू अजिबात माझ्या घरात आहे ना थांबायचं नाही एक टाइम.
घरात राहायचं नाही म्हणजे हा तुमचं घर आहे का माझं घर आहे ते?
कोणाचं तो बांधलं, तो नाव केलं, माझ्या बापाची जागा मी बांधली.
वाजवत गाजवत मला लग्न करून आणलंय माहितीये का? आलं लगे हे करायला.
कोणी लग्न? कोणी?
कुणी आणलं म्हणजे तुम्ही आलता की माझ्या घरी पुरगी द्या पुरगी द्या म्हणून.
हा, का तोंडे? अरे तू मला आली मला तुझ्या बापाला त्यांना लिहिले पसंत झाली तू, चल निघ.
ए जाल्या, अरे रस्त्यावर कुठं भांडणं करतो?
सांगा जरा समजून सांगा तुमच्या मित्राला.
श्याम्या पांढऱ्या आणि पालीच्या नवरा बायकोचे भांडणं चालले, तुला काय गरज आहे रे आमच्या मध्ये पडायची?
ए मित्र म्हणून सांगतोय चांगलं तुला, नको भांडू, गावात लोक पाहतेत सगळे.
कोण तू मित्र म्हणून सांगतो? अरे ही लय काळी तोंडाची आहे. अरे लय खवटी ही माझ्या घरात नाही पाहिजे श्याम्या, मी हिला ना
ए, मारू नको ना भाऊ, हे येडा आहे का काय तू? कशाला मारतो तुला तू?
असलंच आहे हो या काळा नागोबा नुसता पिऊन डुलत असतो.
पिऊन
झालं मावशी, काय चाललंय आरडाओरडा? काय तिच्या हात करताय?
आरडाओरडा दिसला तुला?
आरडाओरडा मग काय चालू होतंय?
भांडणं चाललेत.
अहो भांडणं त्याला काय आरडाओरडा म्हणतात? सगळ्या गावातले लोक बघू राहिले ते बघा तिकडं.
मला भाकर. कोण लोकांची बायको? माय बायको मी हिला ठेवणार नाही.
तुमची बायको मग घरात जाऊन मग भांडणं करा असं रस्त्यावर का?
ए मला समजून सांगू नको बरं का सुगंधा, तू जाल्याला समजून सांगत तू.
पिणाऱ्या माणसाला कळतं का?
येडा नको करू असं.
हे तर असलं ना हेळ एक दिवशी मीच नरडीचा घोट
मी मारतो, मार ना, मार ना मला.
तुम्ही काय घेताय?
थांबू नको तू अजिबात.
काय मी काय तोंड बंद करू?
थोबाड पण त्या खापराचा असेल फुटला असेल, तुम्ही काय
ते प्यायलेला आहे.
मला सांगायचं नाही कोणी, मी ठेवणार नाही.
जसं लग्न झालंय तसं ह्यो माणूस दारू पितो. ह्याला भाकरी खायला घालू घालू मी वाळून चालली, माझ्या अंगी सुद्धा लाग नाही.
आणि अयो, मी पैलवान झालो, हाताला उचलून फेकितोय बघा.
अरे काय तमाशा लावला, लोक फाऊ राहिले ना.
कोण
हा, आणि ते वहिनी उड चाललं पिशी देऊन.
चालले ती तिच्या घरी, तुला काय करायचं?
आणा इथलं ते पिशी, काय उडत चालली घरी तमाशा.
पिशवी इकडं धर तुझी पिशवी. का रे मला मला लागलं शिकायला?
मारू राहिले, हा,
मला
ऐका, या माणसाला काय
नवरा बायको मध्ये पडतो काय? हा ढकलू नको मला.
चला कुठं मारू राहिले?
ते आपल्याला मारेल सुगंधा, चल बाबा आपले ऐका नाही काय
अहो ते पोरग कसलं कुणाचं आहे आणि तुम्ही त्याला का मारताय?
तू चालू नका, चल चल लगेच चालती अशी, चल नेक्स्ट.
ए बाबा तुम्ही
परत दाराला जरी आलो ना तरी मी येत नसती नांदायला.
नको 6 वर्ष राहिले ठेवानी.
आता भीक मागा आला तरी माझ्या दारात. हा बघते केसच ठोकते तुमच्यावर.
हा ठोक. हा हा माग बघू नको, चल नेक्स्ट. परत जर बघितले ना तुला ठेशीच परत आलं तू सांग मग. हा चल मला लागली शिकायला पिस्तूल.
ए अरे कुठं चालली, कुठं चालली तू?
चालली आबा मी माहेराला.
का म्हणून?
काऊन म्हणजे माझ्या नवऱ्याने मला कुत्र्यावानी मारले माहितीये का रोडला सगळ्यांसमोर.
का मारलं? काय तू चूक केली का?
मी काय चूक करणार आहे?
मग
गपगुणारी स्वयंपाक बनवला होता, चांगलं जेवाय बसलो होतो, लागलं खुसपाट काढाय, पिऊन आल्यावरती मला काय काय बोलायला लागलं, मग मी कशी सुट्टी देऊ? आ
अरे पिऊन म्हणजे ते काही एवढा पिऊन आला काय तुला मारायला म्हणून? तू काही नको सांगत जाऊ त्याच्याबद्दल.
म्हणजे माझा विश्वास नाही ना तुमचा, मला घराबाहेर काढलं. हे बघा माझे कपडे. आणि मला म्हणलं आताच्या आता मारायला जा, माझ्यात राहायचं नाही, तू नागी नाहीस.
अरे बापरे, हे बघ, नवरा बायकोत भांडण होत असतं. तो आज पेलाय समजा, अजून ते श्यामेच्या ह्याच्याने अजून पेला असन, पण ऐकून घे ऐकून घे, संसार असा एवढा गरम डोक्याने नाही चालत. आलं ध्यानात? चल होय घरी.
अहो श्याम भाऊजी आले होते, सुगंधा ताई आलत्या सोडवायला, त्या दिग्याला तर कुत्र्याने मारलंय माहितीये का त्यांनी.
अरे तू जर माहेरी गेली तर घरचे काय म्हणतील तुझे? 2-4 दिवस थांब, जरा गार होऊ दे, मग बघू आपण. मी सांगतो त्या.
नाही केसच करती, केस करती.
अरे केस बीस नको करू.
हा कुत्र्याने चिचू द्या जरा, त्याशिवाय ना अक्कल येईल.
अरे अरे नाही नाही, लोक तर ह्याच्यावर टपलेले असतात, असं नको करू. तू जरा शांत डोक्यान घे. चल घरी, चल माझ्या घरी चल. अरे चल.
नाही मला जायचंच आहे.
सगळं गाव धुंडून जमलोय. ती ना सुगंधा लय याची, सुगंधाच्या घरी असायला बसली ती. बघतोच मी सुगंधा. सुगंधा
काय हो जालू भाऊजी?
कुठं आहे माय बायको?
तर मला काय माहिती?
काय माहित माझी, तू तिला घेऊन आली नाही इकडं.
अयो, मी कधी तुमच्या बायकोला आणलं इकडं?
म्हणजे आणून जे आणून उलटून पडली का तू आता?
ओ तुम्ही का डोक्यावर बिक्यावर पडलेले का हो? तुमची बायको माझी तर कशाला घेऊन येईल?
दरवेळेस लपी ती माय बायको, तुला काय लोकांच्या बायका लपवायला काय वाटत का नाही? लाज शरम आहे का नाही थोडीफार?
जरा लाज नीट बोला जरा, तोंड सांभाळून बोला जा. माझ्या घरात जाऊन बघा तुमची बायको आहे का? तुमचं घर सोडून ती माझी तर कशाला घेऊन येईन मी तिला?
मी कशाला उचकुतोय घर, तिला बोलाव चल. रुपये कोण नाहीये?
नाही, ती माझ्या घरामध्ये. तुमची बायको माझ्या घरात नाहीये.
दरवेळेस तशी करते राव. त्या खालच्या काय मामाची बायको तू एकदा लपवून ठेवली, तू फाशीला चालला तवा सोडीस.
हो कोणतं काही बी बडबड नका करत जाऊ. ते त्यांचे भांडणार होते म्हणून आले होती इथं. तुम्ही निघा बरं तुमच्या घरी, तुमची बायको नाही इथं.
गोडी सांग बर का सुगंधा.
ऐका ना जालू भाऊजी, शपथ घेऊन सांगते, तुमची बायको माझ्या इथं नाहीये.
आला मग श्याम्याने लपिले काय ना माय बायको.
जाऊन विचारा. आपण नाही धडावर गावभर चिंध्या, काही खरं नाही.
वा <laughs> लप्यो लप्यो माया बायकोला चांगलं लॉकर मध्ये लप्यो.
ऐ ऐ ऐ ऐ काय लपेव कोणाला?
कोणाला म्हणजे माया बायकोला. आता हे चालू केले का श्याम्या तो बायको लोकाच्या लपायच्या?
येडा झाला का काय? मग आमच्या समोर तो बायकोला तो हाकलून दिला गावाच्या बाहेर, आणि आमचं काय नाव घेतो तू आता?
मी दिले हाकलून, पण माझ्या डोळ्यावर जेव्हा झापड आली ना तेव्हा तू तिला घेऊन आला इकडे.
ए भो, तुझी बायको मी कुठून देऊ?
चल बायको दी तुला पिली.
अरे नाही भो, मी नाही लपिली. मला काय करत तुझी बायको लपून माझ्या घरात सांग बरं.
एक दिवस नव्हती का आम्ही तुझी बायको माया घरी लपिली होती, त्याचा बदला घेत असेल आम्ही हसू नको, मनातली मनात गुदगुली होत्या माय बायको सांग.
ए भो, ए येडवण करू नको. तो लपिला शिनमाय बायको, पण मी तसा नाही तुला सांगतो. मी अजिबात तुझ्या बायको इकडे आणले तो टिकेला माझ्यासमोर आणला, आम्ही लगेच निघून आलो भाऊ. तो काय भरोसा, एक तुला माझ्यावर पडला असता, त्याच्यामुळे मी तुझ्या बायकोला बोललो बी नाही आणि आणलं बी नाही इकडे तुला सांगतो.
श्याम्या मी तुला चांगलं ओळखितोय, तू वरून गोरा असला ना आतून बी तेवढा काळा आहेस.
सांग राव दिना राव, मला लय भूक लागली, नेऊ देईन तिला घरी.
तुला सांगतो हात जोडतो भोतोय पुढे मी, तू इथून जाय, तुझी बायको काय इथं नाही, तिकडे कुठे गेली असेल तिकडे शोध येऊ, नाही तर तिकडे जाऊ दे. तुला नको तशी बी नकोच होती ना तुला, तिला गावाच्या बाहेर काढूनच दिली ना तू, मग काय परत ये तिचे बघायला वाटतो इकडं.
असं ना नाही द्यायची माय बायको सुगंधाला तुला सोडित नाही बघ. जाल्या आणि जाल्या केसच करतो तुमच्यावर. माझी बायको लपित नाही का तुम्ही दोघ जण, तुमच्या दोघांनी ना तुम्ही ना लपून ठेवलेली, तुम्हाला ना बघा खडीच फोडायला पाठवतो गाडी मी, केसच करतो तुमच्या दोघांवर, सोडणार नाही.
अय अय भाऊ, अरे आम्ही केलंय काय पण? अरे तू येडा झाला का काय? तू ऐक ना.
येड्या नाही मी डायरेक्ट ना.
अय अय भाऊ, अरे तू काय, तुला काही कळतं काही? पोलीस स्टेशनला काय जाणार करणार जाऊन?
काय करणार रे? अरे तुम्ही ना आमच्या दोघांच्या मध्ये ढवळाढवळी करता, माझ्या बायकोला फुगून तुम्ही नाही का आमच्या भांडणं लावून देता. सुगंधा तू वा
येडा झाला काय? आम्ही मिठायला आलतो मग अशी, तू भांडण उलट तुला म्हणत होतो शांत राहा, राव राहू दे घरी, ती लक्ष्मी आहे तुझी, तुला एवढं सांगितलं तुला काय पेलला काय ध्यानात राहिलं नाही की तुया?
हा लक्ष्मी लक्ष्मी म्हणतो चांगलं आमच्या दोघांची झांगड पकड लावून देतो नाही का तू आणि सुगंधाला. तू आहे ना डायरेक्ट आता पोलीस स्टेशनला भेट, डायरेक्ट तुम्हाला खडी फोडायला लावतो दोघांना.
येडा झाला का काय? ए जा रे, अरे ऐक ना, ए. आईला डोक्याला वैताग झाला भाऊ, नुसतं डोक्याला वैताग झाला माझा नुसता. काय रे झालं तर खरं पोलीस स्टेशन गेला ना तर मला तर खरीच फोडायला जावं लागेल, मग काय करू काय करा.
अहो दमाने काय चाललंय रस्त्यावर, काय दिसाना काय तुम्हाला?
तू आला ना मधी समोरून मला.
काय पण एवढ्या दंडाने थोडं चाललंय.
अरे गणगण डोक्याला वैताग झाला, वैताग डिग्या.
काय आलं?
अरे त्याच्या आल्या आणि त्याची बायकोची भांडणं झाली मग आपण नव्हतो का? हा तुला तर खरंच हाणलं होतं त्यांनी.
अहो मारता मारता वाचलंय भोट नका विषय.
अरे पण ते जाऊ दे, तू आला परत माझ्याकडे दारू उतरलो आणि मला म्हणतो माझी बायको द्या. आता मी कुठून त्याची बायको देऊ सांग बरं मला तू?
मला काय माहित आता.
आता त्याची बायको गेली पाहून ते नाही तुम्ही घरात लपून ठेवली, आणि तो गेला पोलीस केस करायला सुगंधावर मायावर, तो म्हणला तुम्हीच घरात लपून ठेवली बायको महिना आमच्या भांडणं लावत तुम्ही. आता किती कुठं झाला सांग बरं, घेण्या घेण्या तर घडी फोडायला जायची बाळी आली बाई. आईला वाईट आला पण विश्वास त्याची कुठं आपण असं आहे ना, ती कुठे गेली आणि कुठं नाही.
अरे तोटाना
हे तुला दिसली का रे कुठं?
मला नाही भाऊ,
हे यार सांगणार राव, पाहिली असली तर राव.
कोणाला साधणार तर नाही ना.
नाही नाही मी काय सांगू कोणाला?
आपल्या आपल्या तर तिला आहे ना मी आबा तिथं पाहिजे इकडून.
हा आबा आबा त्याची आईच्या गावा.
हा फक्त माझं नाव उघडं आलं नाही पाहिजे.
नाही तू काळजी नको करू, तू जाय आता.
हा.
आबाच्या तिथं म्हणलं आता पहिले जाल्याला शोधावं लागन. आईला कुठं पावराव या जाल्याला आता सापडा म्हणजे बरा होईल, नाही त्याच्या आईला पोलीस स्टेशनला जायचा येतो.
कुठे जाणार आहे का थोडी जाऊन जाऊन एक दिवस काय ना सापड.
जाल्या थांब, जाल्या थांब ना. ए भाऊ,
कम कुत्र्यावानी पळतो.
अरे भाऊ पाळायलाच लावलंस तो मला.
काय सांग काय
पोलीस स्टेशनला नको जाऊ तू.
गेलती गाडी आहे ना आता तुला लाल दिव्याची.
ए येडा झाला की ती गाडी थांबव तिकडे, तुझी बायको सापडली
कुठं
ते आपले आबा नाही का त्यांच्या घरी.
कोण आपला आबा त्याने चालू केलं का आता काळपाड
हा नाव नको सांगू माझं, तू कळलं ना? तू गपचीप जाय आणि त्या आबाच्या घरात आई ती लपलेली, तुपलं तू बघून घ्या.
आहे ना, चालते.
हा आणि ते पोलिसाला सांगाय भाऊ.
गेलं नव्हतं घेऊ घातले होते.
हा आईला
आबा ओ आबा
काय रे काय
काढा माय बायको बाहेर.
काढा माझ्या बायको बाहेर. काय काय खिशात विशात ठेवले काय आम्ही?
खिशात नाही ठेवली म्हणजे?
मग काढा म्हणजे काय?
काढा माझी, तुम्ही लपिली माझी बायकून.
कोण सांगितलं तुला?
कोणी सांगितलं?
तुला काय येडबीड लागला काय?
कम जाऊन द्या ना मला घराकडे.
कमून जाऊन दे ना.
जाऊ द्या ना घरात.
तुझी बायको नाही घरात.
घरात कोण म्हणते नाही.
ओ भाऊजी,
हा, तू काय करते इथे? हा, ही काय करते इथे घरात?
आला का घर धुंडळून? हे काय करते म्हणजे?
मग हा चांगला द्यावारा बिवारा पुसून घेत होती आहे का नाही? आबा तरी म्हणलोय माणूस आहे ना गुटगुटीत कस काय दिसतोय, लोकांच्या बाया सुद्धा पुराणात आबा तुला तुम्हाला
नीट बोलत जा हो.
काय म्हणला, काय म्हणला?
अहो भाकरी बिकरी करायला आणता तुम्ही, सेवा करायला असं म्हणायचंय मला.
अ चालू भाऊजी, जरा नीट बोलत जा, काय बोलता ते.
नीट काय बोलत जा खुशाला. आबा आहे ना बघ श्याम्या, तरी म्हणतोय आबा हाताने कस काय करून खातोय, सुगंधाला त्यांना आणतोय हाताने करून खायला.
ए जाल्यास,
हा, स्वतः तसले आहे म्हणून तुम्हाला तसं वाटतंय.
हा,
काय
ज्याला कावीळ होती ना त्याला जग पिवळं दिसत.
हा बघ.
तू कस काय इकडं बघितले ना माझी बायको बाथरूम धुत होती काय तू?
मी बाथरूम धुवत नव्हते, मी बाथरूम मध्ये लपली होते.
अहो आबा तुम्हाला गावातल्या बाया सुद्धा पूर्ण दोन दोन बाया तुमच्याकडे येते तिकडं, सगळं फरशी बिरशी पुसून घेतात, इथं स्वच्छ दिसतंय
अ,
ए मुस्कडीत मारीन तुला, लाज वाटती का रे?
सगळं. काय लाज वाटते का?
हा, माझ्या पोरी सारखे ह्या पोरी आणि तू असं म्हणतो का?
मग मग कशाला आलते इथं त्या?
मग कशाला आलते म्हणजे? हा, तू जाऊन दारू पितो, भांडतो बायकोशी.
हा
एक तर बायको 3 वर्ष घरी होती त्यावेळेस फार बायको बायको करत फार फिरत होता का रे श्यामे?
मी भांडण.
हा, आणि आता बायको आली तर तिला नांदवीत नाही, काय नाही काय
खरंय खरंय आबा तू.
द्या द्या दोन अजून द्या.
नाही. हा,
ए दोन का द्या,
अरे तुला लाज वाटली पाहिजे, लाज. एवढी चांगली बायको तुला मिळाली, वर्षभरापासून चांगला संसार चालू आहे, दारू पितो तू.
तुम्ही चांगलं मानणार का?
हा,
चांगलं मानणार तुमचे धुणं बिन धुत असेल ना तुम्हाला पुराणात बाया.
ए बाय,
ओ काय पण बोलू नका.
ए ए जाल्या, अरे जरा,
तोंडातील ते बोलायचं काम करताय. आम्हाला घरी काम धंदा नाही का? आणि त्या हाताने करू शकता सगळं.
मी उचलून टाकी ना तुला.
कुठं
ये इथं.
जाऊ द्या आबा, मी सांगते. अहो ते देव माणूस आहे, देव माणूस. माझ्या वडिलांसारखे आहेत ते, माहितीये का? जसे एखादा वडील पुरीची काळजी घेतो ना, त्यापेक्षा डबल त्यांनी माझी काळजी घेतली. खायला प्यायला सगळं मला म्हणाल ते आणून खायला घातलंय. सुगंधताईंनी सुद्धा मला डबा आणून खायला घातलाय.
कळलं का?
आणि त्यांना तुम्ही नावं ठेवता होय?
हा
हा,
तुम्ही मला घराच्या बाहेर काढलं तेव्हा मला आसरा कोणी दिला? आबांनी दिला.
हा,
मला म्हणले नको जाऊ बाई तू घराच्या बाहेर जाऊ दे, नवरा बायकोची भांडणं होत असतात. मी तर ठरवलंच होतं तुमच्यावर केस करायची, पण ह्यांनी सांगितलं म्हणून मी गप बसले आणि ह्यांच्याकडे राहायला आले 2 दिवस.
नाही नाही
अरे तो तर केस करायला आमच्या निघाला होता, आम्ही बायकोला पोरी म्हणून काही बोलत होता.
हा हा,
रुपा, आता तू त्यांच्यावर केस करते म्हणजे सुधरती, तसे काय सुधारायचे नाही.
कोण तिघच काय केस करेन? तू सांगते काय
कस काय करेल म्हणजे?
ठीक आहे.
केस करायची तिला?
मग
मग तिला किती मारत होते तुम्ही रस्त्यावर, सगळं गावातले लोक बघत होते तुम्हाला.
कोण बघा ना, आता आम्ही नवरा बायको इथं.
हा,
नवरा बायको माझी.
नवरा बायको म्हणजे काय रस्त्याने मारीत फिरशील का? हा, अरे जरा डोकं जागेवर ठेव जाले. अजून बी अजून लय तुझे लय वर्ष जायचे.
तुला माहितीये का जाल्या?
माणूस भेटत नसतो माहितीये का?
चांगली बायको भेटत नसती, नशिबाने भेटती. जाल्या ऐकून घे, आज मी माझं म्हणणं आलं का ध्यानात? चालली होती ती रुसून, आज ती जर घरी गेली असती, गावातले लोक काय म्हणले असते, तिच्या घरचे लोक काय म्हणले असते, आणि तुझे तर खास
तिच्या घरचे जाऊ द्या आबा, यांचा संसार झाला असता का? यांचे असे वना वना फिरताय नुसते गावभर. अहो आपण गावात आहे म्हणून बरं आहे, ती बायको आल्यापासून जरा वटणीवर आले नाही तर गावभर गल्लो गल्ली पिऊन पडायचे.
तुला काय वाटलं सुगंधा, ती राहणार आहे का? ती जाणारच आहे आज बी.
मी एकटी करून
नाही नाही नाही
आबा थांबवा ना तिला.
खाईन आता.
आबा चुकलं माझं, थांबवा ना मला, ते चुकलं.
नाही नाही अजून बी म्हणजे तू तिचं डोकं गरम करशील आणि तू तिला चुकला चुकलं म्हणशील.
अहो दारू प्यायलेलो होतो मी
म्हणे म्हणजे तू तिला हाकलून द्यायचं, हाणायचं, मारायचं आणि आम्हाला सांगायचं का परत आमच्या घरातलं पुढे पुन्हा राहू तिथं आमची तिथं.
हा
तुला माहिती आहे ना, मी रात्री तुला 2 टोले टाकीतून परत नीट होतो म्हणून.
त्यांनी पाया जरी पडलं तरी मी आता नांदत नसते. मी माझ्या आईच्या घरी जाऊन कष्ट करून खाणार, मला नाही गरज नवऱ्याची.
हो आबा
हे बघ आता आहे ना, तू जाच बर का, मग बघतो याच्याकडे
रोज तमाशा.
नाही हो आबा, पाया पडत तुमच्या, थांबा ना भाऊ, थांबा, तिला थांबवा ना.
हा हा
नक्की.
हा तिला हाणणार नाही मी अजिबात.
मग तिची माफी माग, तिची माफी माग.
कोणाची? मी
माफी माग.
हा मग मारायचो नाही रस्त्यानी म्हणून माफी माग.
तुला मारायचं नाही रस्त्याने.
हा इज्जत देईन, परत दारू पिऊन येणार नाही, मारणार नाही रस्त्याच.
हा इज्जत देईन म्हण तिला.
इज्जत इज्जत दे,
बघा, दारू म्हणल्यावर तोंड तोंड निघतंय का त्यांचं? शब्द
इज्जत दे.
बोल बोल, दारू नाही पिणार बोल पटकेस.
फुटतात का?
आमरस दारू नाही पिणार.
हा दारू नाही पिणार, आमरस खाऊ घाल त्याला.
तुम्ही जर परत इथनं पुढं दारू पेले, मला गावासमोर जर तमाशा केला, हानमार केला ना, तुम्ही सगळे बघा मग मी जाणार म्हणजे जाणारच. मग त्यावेळेस मी कुणाचंच ऐकत नसते.
मी
नाही तू जाऊ खरंच, तू तो त्यावेळेस ना आजच्या दिवशी एवढं ऐक, जाऊ दे आता.
हा एवढा वेळ जाऊ दे रुपा.
हा हा
हा
हा जाऊ दे आता. हा
आता
जाऊ दे आता,
अगं
तुम्ही सगळे वयाने मोठे आहेत आणि सगळ्यांचा मी मान ठेवते म्हणून मी फक्त घरी जाते.
जाय जाय जालू भाऊजी जा, तिला घरी घेऊन जा.
हा
सुखाने नांदू. हा
हा
कळलं का तुला?
हा
हा
आणि रुपा तू बी शांतता घे जरा.
चल
हा घे शांती,
जाय बाई.
घे पिशवी चल.
चालतं होतं भांडण्याचं.
राहूया पिशवी.
आबा चल
बर ते सहा आंबे घेऊन जा घरून, रस पी
पुढे
अहो तर तिकडे घेईन ते घेतीन ते
बायकोला घेऊन.
मी घे राहिलेले भांडे घे घासून.
विकत जा.
सुगंध
जातो का?
ए
ए,
आबा नाही सुधरायचं हे, याचं वाण आहे ना चांगलं नाहीये दलिंदर.
सुधरायचं नाही, सुधरायचं नाही.
बेकारीची हे
हा बरं आबा बरं झालं तुमच्यामुळं आताच.
बरं जाऊ दे आबा, नका ताण घेऊ तुम्ही, जाऊ दे, ती बावट आहे, पेलेलं काही बोलत
हा
हा ना राव, काही बोलतो राव ते.
असतं. हे चल सुगंध.
जाऊ का आबा, मी पण माझ्या घरचे काम पडलेत. हा तर डबा खाऊन घ्या.
हा हा खातो.
रुपये कुठे गेले?
कुणाला शोधताय?
तुलाच
आला वाटतं. कुठे गेलता?
गेलतो गावात. कुठं गेलतो म्हणजे?
ते जरा पैसे द्या ना मला, उधारी द्यायचे शांबा भाऊजीचे.
धर बर देऊन ते श्यामेचे पैसे. मग काय तुला आहे ना
अयो आज कुठं दिवस मावळला का उगवला?
आले ना एखाद्याचे पैसे लगेच आहे ना देऊन टाकायचे.
हा बरं मी देऊन येते.
पण किती द्यायचे त्याला?
2000 रुपये.
2
अहो दोन असत्यांना. हा दोनच आहेत. अहो हे 1.5 आहेत.
ज्यादा
हा हा हाय दोन. बरं थांबा मी जाऊन येते, लगेच येते जाऊ ना.
हा देऊन ये टपक्यास.
हा जाऊ घरात जेवाय बनवले, जेवा जरा.
हा
ए रुपा इकडे ना.
काय झालं?
अगं बस तर खरी. काय ग, कुठं चालली होती?
अहो ते शामभाऊजीची उधारी द्यायची होती, त्याच्यामुळे चालले होते.
हा का?
हा चला जाऊ दे, मला उशीर.
हे बघ, ऐक ना, हे माझे पण 1,500 रुपये देऊन टाक, त्यांची उधारी मिटून जाईल.
हा
आता माझ्याकडे पण पैसे नव्हते बरं का, पण मग काय राहिलं का मागं राहूनच जातं, तेवढं दिलं तरी जाईल.
अयो मी देऊ होय?
हा
पण 1,500 आहेत का? हायत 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 हायत.
बघ ना, मोजून घे ना, कमी पैसे कस काय राहतील ते.
हा तसा आहे विश्वास तुमच्या.
हा हा जाय.
बरं जाऊ का? मला
बस खरे, अजून काय द्यायचं तुला?
अयो पैसे पडले काय? अरे देवा, आता मी ह्यांना कुठनं पैसे देऊ? पैसे तर कुठं पडले दिसू नाही पण.
द्यायचं बिस्किट वगैरे?
आता काय करू?
क्रीमचे दे.
3,500. सुगंधताईने पण पैसे दिले होते. रुपये शोध असेल इथंच नाही पण पैसे.
दोन देऊ?
आता काय करू? जाते आता त्याच्या पर्यंत.
हो काय झालं हो रुपावहिनी, काय झालं?
हा
काय द्यायचं होतं का?
नाही नाही, आले मी परत.
हो का हो?
येते मी थोड्या वेळानं. कुठे शोध पैसे, कुठे शोध?
काय झालं बरं रुपावहिनीला आले आणि परत चालले.
सुगंधाताई, ओ सुगंधाताई, बाहेर या ना.
काय ग रुपा, काय झालं ग बाई तुला? चेहरा का बरं पडलाय तुझा?
अहो काय सांगू तुम्हाला, तुम्ही दिलेले 1,500 रुपये आणि माझे स्वतःचे 2,000 रुपये कुठं पडले काय माहिती.
हा असे कसे काय पडले
अहो शामभाऊजीच्या दुकानात गेले आणि उधारी द्यायला लागले तर पैसेच नाही माझ्याकडं. कसे पडले मला
बाई? अगं तू अशी काय वेंदळेपणा करती? चल लवकर बघायला कुठं पडले ते, चल.
आता कुठं सापडायचे?
कुठं अगं रस्त्याने बघ कुठं पडले ते, चल. तुला डोकं तरी आहे का? म्हटलं तू तरी तर थोडीशी हुशार असशील. इथं नाही बाई, कुठंच पडलेलं नाही, त्या जालू सारखीच आहे. बया खुशाल पैसे हरवले, तेवढेच पैसे होते माझ्याकडं. घरात बसू दे ना म्हणजे. अगं माझे पैसे हरवले तू आणि वर तू म्हणते घरात बसू दे ना.
भेटेल ना काय ना, कुठ पळून चाललेत वय तुमचे पैसे. एवढी पण बाई किरकिरी असती बाई.
पळून चाललेत म्हणजे?
हा पण मी तुम्हाला म्हणलं होतं का की मला द्या पैसे म्हणून मी जाऊन देऊन येते, तुम्हीच दिले.
ए बाई, अगं पण माझे पैसे तुझ्याकडे आहे का नाही? मान्य करते का नाही? मी तुला 1,500 रुपये दिले का नाही?
मग आता मी कुठून देऊ बरं नाही सापडल्यावर?
पण तू हरवले ना, पण माझे पैसे तुझ्याकडे आहे का नाही तेवढं सांग.
म्हणजे आम्हाला मस्ती.
हे बघ मस्ती करते ते, मला मला बाकीचं काही माहित नाही. ते जालू भाऊजी तसेच आणि तू तशीच. माझे पैसे तुझ्याकडे आहे आणि तुला ते पैसे वापस आणून द्यावं लागेल, नाही तर उद्या शामरावला पैसे नेऊन दे. मी त्या शामरावला सांगा मी तिला पैसे दिले होते, माझ्याकडे काय आता पैसे नाही त्यांना द्यायला. मी चालले घरी, बघ ते पैशाचं काय करायचं, तू बघ काय करायचं.
अहो पण मी कुठनं देऊ? हाय का पिढा घरी बसला भांडण बोलावलं गत आहे ग हे बाईचं. पैसे कुठनं आणू मी? ह्यांना जर कळलं तर ह्यांनी मला लय हानत्यान.
कर बाई.
काय हा
ए कुठे चालली एवढ्या गांगशात?
काय सांगू तुम्हाला आबा.
अरे काय झालं? अरे रडू नको रडू नको, काय झालं ते सांग ना बाई.
आबा माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झालाय हो.
हा अरे बापरे, कुठं?
घरी तिकडं आमच्या गावाला.
बर बर, मग
लय लागलंय हो त्याला. आताच आईचा फोन आलता, आताच्या आता गाडी करून ये म्हणून.
मग ऍडमिट केलं ना त्याला?
केलंय ऍडमिट. मला बघायला जायचं, माझ्याकडे पैसे नाहीत अहो.
पैसे नाही तुझ्याकडं? किती पैसे लागते तुला?
ते दीड हे दोन अडीच तीन तीन साडेतीन साडेतीन लागते मला 1000 रुपये.
3500?
हा गाडी करून जायचं आहे ना.
माझ्या आत्ता चालते बरं का, तेवढे बहुतेक तेवढेच आहे 3500.
लय उपकार होत्या ना आबा, तुम्ही पैसे दिले तर माझ्या भावाचा आशीर्वाद लागत तुम्हाला.
हे बघ, हे तेवढेच आहे 3.5च आहे, आत्ता चालते एकाचे. जा घेऊन, तुझं काम होईल.
लय उपकार होत्या ना आबा.
अरे नाही नाही, जा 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 बाई, जा जा जा, भावाची काळजी घे, काही लागलं तर सांग बरं का अजून.
लय लागले माझ्या भावाला. देव माणसासारखं दिलं.
हा जा जा बाई जा. काय देव बी बाबा.
काय बाई खोटं बोलून पैसे आणावे लागले ग बाई.
एवढे घाई घाई कुठे गेले ते लगेच?
काय नाही, जरा काम होतं म्हणून गेले होते हो.
होय.
हे घ्या तुमची उधारी. आधीच तर तुम्ही मला पैशाला नको नको करून सोडताय.
हो आता रुपवहिनी ते अडीच आलेत.
हा हे 1500 रुपये ते सुगंधताईचे.
बर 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 बर
हा आणि ते जमा करून घ्या आणि ते लिहून दाखवा मला.
बर, म्हणजे तुमचे 2000 आणि सुगंधांचे 1500 दोन्ही जमा करून घ्यायचे का?
हा माझे 2000. हा काय सुधरलं नाही सुद्धा ग बाई मला ह्या टेन्शन मुळे.
बर बर.
लिहून घ्या पटकन, नाही तर परत अजून डोक्याला ताप, परत माणसाला.
अहो हे काय तुमच्या समोर जमा करतो.
एक तर तुम्हाला माणसं कळत नाही, काही कळत नाही, तुम्ही डायरेक्टच म्हणता की द्या पैसे द्या पैसे.
2000 जालिंदर जमा.
हा हा सुगंधताईचे 1500.
बर, आणि कोणतं आपली सुगंधा वहिनीची
उगं परत त्या अजून माझ्या नावाने बोंब टोकत्यान. हा आणि आता ऐका ना, आता तुमची उधारी तर केली मी फिक्स.
बरं. हा हा
आता मला सामान द्या मग जरा.
बरं बरं, सांगा ना काय काय देऊ.
2 किलो साखर द्या.
एक मिनिट हा, लिहून घेतो सगळं.
हा 2 किलो साखर द्या.
हां
एक तेलाचं पाकिट द्या.
हां
हा एक खोबरेल तेलाचं बॉटल द्या.
हां.
खोबरं द्या अर्धा किलो. हा आणि शेंगदाणे द्या 1 किलो. गुळ द्या. हा बरं, हा 1 किलो का
गुळ किती करू? 1 किलो? बरं. मीठ वगैरे काही?
नाही हाय घरात वाटतं.
मीठ आहे का? बरं, जिरे मोहरी हळद?
हा हा जिरं मोहरी करा ना.
जिरे.
ए कुठं हिंडतो गावात?
काय नाही केलं दुकानात फुटाणे आणायला.
अरे कवर फुटाने खातो लहान पोरासारखे. तुझा मेवना ऍडमिट आहे, त्याचा ऍक्सिडेंट झालेलं आहे, ते दवाखान्यात ऍडमिट आहे.
कोण म्हणलं तुम्हाला?
कोण म्हणलं म्हणजे?
हा
तुझी बायको आली ती माझ्याकडं. तुझी बायको आली, ती म्हणली ऍडमिट आहे म्हणेन, मला पैसे लागतात म्हणून 3500 रुपये दिले मी आता.
आयला आबा मला जावं लागन राव.
मग जा जा जा, असं मोकार फिरवत नको जाऊ गावात.
कितीक लागले काय माहित भाऊ.
जा जा.
अरे काय श्यामा, काय चाललं?
काय नाही आबा, काय म्हणता?
काय कळलं का तुला?
काय हो?
ते जाल्याच्या बायकोच्या भावाचा ऍक्सिडेंट झाला ना.
जाल्याच्या मेवण्याचा?
मेवण्याचा.
नाही हो.
अरे काय नाही म्हणतो तुला, तुला कसं काय नाही माहिती?
नाही.
तू किराणावाला, तुला जास्त माहिती पाहिजे.
आपण
बरं जाऊ दे, मी सांगतो तुला. जाल्याची बायको आली ती माझ्याकडे आणि ती म्हणली की माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला आणि मला पैसे लागतील म्हणून.
हा,
मी तिला 3500 रुपये होते माझ्या खिशात, देऊन टाकले तिला मी.
होय?
हा.
अहो आबा, ती आत्ता एक थोड्या वेळापूर्वी येऊन गेली माझ्याकडं, पण तिच्या चेहऱ्यावर तर काय मला जाणवलं नाही, ती मला काही म्हणली बी नाही.
हा,
उलट माझी उधारी होती 2000 तिची आणि तिने ती सुगंधाची बी 1500, म्हणजे अशी 3500 रुपये मला दिले तिने.
काय म्हणतो? नक्की आत्ता चालती का ती?
अहो आत्ता येऊन गेली, मी काय खोटं बोलतो काय तुम्हाला? 3500 रुपये दिले मला.
हा मग मग अरे काहीतरी गडबड दिसती बरं श्याम. चल बरं तिच्या घरी जाऊन येऊ आपण, बघू.
मी कशाला येऊ आबा?
का
मग आता दुकान बंद करून
बघून ते येऊ ना. खरं जर ऍक्सिडेंट झाला असेल तर मग ते तुला जे 3500 रुपये दिले ना ते बी देऊन टाकू तिला. चल
बरं चाल चाल चालते, मी कोणाला तरी सांगतो थांबायला इथं तवर.
सांग. हा गरीब कोण असेल तर सांग.
हा हा,
अयो आबान शामभाऊ इकडे यायला लागलेत म्हणल्यावर काहीतरी कुटाणा झाला. रुपे लप लप, नाही तर हे काय खरं नाही तुझं.
लपू नका रुपावाहिनी, तुम्ही बाहेर या, पाहिलंय आम्ही.
हा लपू नका, ये ये बाहेर ये.
बाहेर या बाहेर.
काय झालं आबा?
काय आलं आबा?
मग
काय?
झालंय तू तर चॅप्टरची चॅप्टर, तुझी बायको ही चॅप्टर निघाली.
तिने काय केलंय? मी चॅप्टर तर चॅप्टर, माय बायको चॅप्टर म्हणायला.
तिने काय केलं विचार तिला. तिने मला सांगितलं की माझ्या भावाचं ऍक्सिडेंट झालाय आणि मला 3500 रुपये लागत आहेत.
होय रे पारे, काय म्हणते ती?
अहो काय नाही, तुम्ही मला शामभाऊजीचे उधारी द्यायला पैसे दिले होते, ते घेऊन मी चालले होते. मग तेवढ्यात मला सुगंधताईंनी आवाज दिला की हे घे धर रुपा 1500 रुपये, माझी पण उधारी दे म्हणून. आणि मी जाताना माझ्याकडनं 3500 रुपये कुठं हरवले माझे मलाच कळलं नाही. मग मी येताना आबांकडे गेले आणि आबांकडनं खोटं बोलून पैसे घेतले, कारण की शामभाऊजीचे जर मी पैसे दिले नाही तर त्यांनी मला राशन दिलं नसतं आणि सुगंधाताई माझ्या नावाने खडीच फोडले असते. आणि ही जर खरं तुम्हाला सांगितलं असतं तुम्ही तर मला शिव्यानं हानमारच केला असता. ह्या भीतीनं मी नाही सांगितले. आणि मी संध्याकाळी आबांचे पैसे देणारच होते, कारण की भावाला मी फोन केलता की थोड्या वेळानं 3500 रुपये घेऊन ये, आणि ते येणारच होता. पण माझ्याकडनं चुकी झाली. आणि गावात दुसरं कोणाला मी पैसे मागणार? तुम्ही असे, तुम्हाला कोणी पैसे देत नाही, मी धडाची नाही, मला कोणी पैसे देणार नाही, म्हणून मी सगळं खोटं बोलले.
अरे असं खोटं बोलल्यावर तुम्हाला देईन का कोण गावातून पैसे?
हो आबा, लय नका बोलू. हे घ्या बरं तुमचे पैसे, 3500 आहेत. आणि चल निघा.
श्याम हिला असा सबकी तो निबार वर फाटी करू करू.
हे झाल्या, तिला नको मारू. तिचं काय चुकलं सांग बरं. आता रस्त्याने पडले पैसे आणि तिने द्यायसाठी आबाकून घेतले. आता खोटं बोलली ही चूक झाली, पण तिने माझे पैसे आणून दिले बरं, तिने काही मध्ये खर्चिले नाही आणि आबाचे पैसे दिले, तिने तिच्या भावाला फोन केलाय. जाऊ दे आता, झाली चूक, तिला मारू बिरू नको, समजून घे उलट. कळलं का तुला?
हा.
होत्यात चुका माणसाकून. हा, मारू नको रे.
हा. तुला काय गरज होती रे एवढी कुटाने करायची? हा, घरी आले असते काय लगेच हाणलं असतं काय? म्या होत असते माणसाकून चुकी. काय झालं मग चुकी झालं म्हणून?
मी ह्याच भीतीनं मी तुम्हाला काही सांगितलं नाही.
हा, याच भीतीने लगेच तुला फाशीवरच दिला असते म्या.
पण मला सांगा, हे 3500 रुपये तुमच्याकडे कुठून आले?
अरे मला सापडली होती येता येता तिकून. मी म्हणलो बरं झाले बाबा, आज मला लक्ष्मी सापडली, कुठून देव पावलाय. पण देवाचं घेतलं आणि देवालाच वाहिलं. चल जाऊ दे मर्दी, ठेव चहा.
मी इथून पुढं नाही खोटं बोलणार.
हा.